त्यानंतर बबनराव,
अध्यक्ष महोदय, नगर विकास विभाग बाब क्रमांक एकशे नऊ, एकशे चौदा, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात आणि पृष्ठ क्रमांक त्रेसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर आणि त्र्याहत्तर.
एक मिनिट.
माझ्या बुलढाणा नगरपालिकेला सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या कार्यकाळात जवळपास नऊशे अकरा कोटी रुपयाचा निधी देऊन शहराला शहराचा नक्शा बदलण्यामध्ये त्या ठिकाणी मदत केली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो.
बबनराव झालं.
आणि आता सुद्धा बुलढाणा नगरपालिकेमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कर्मचारी हे त्या ठिकाणी नसल्यामुळे कामकाज करायला अडचण जाते.
आता बबनराव लोणीकर तुम्ही.
मेन जेवढ्या काही पोस्ट आहेत त्या सगळ्या व्हॅकंट आहेत, खालच्या पोस्ट व्हॅकंट आहेत, सफाई कामगार पण कमी आहेत, तर त्याची त्याचा भरणा त्या ठिकाणी करण्यात यावा. ही सगळी मोठ्या प्रमाणात कामं करत असताना त्याचं टेक्निकल सँक्शन घेताना जीवन प्राधिकरणाकडे किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे जावं लागतं आणि त्यांना दीड पर्सेंट रक्कम आपल्याला भरावं लागते. एक हजार कोटीच्या अगेन्स्ट जर केलं तर कमीत कमी दीडशे कोटी रुपये हे पंधरा कोटी रुपये नगरपालिकेला द्यावं लागले, त्याच्यामुळे नगर मोठं नुकसान होतं. तर या संदर्भामध्ये जिल्हा अधिकारी लेवलवर किंवा डी एम एच्या ऑफिसमध्ये एक त्या ठिकाणचा टेक्निकल सँक्शन करणारा अधिकारी याची स्पेशल केवळ महाराष्ट्रातल्या नगरपालिकांकरता नेमणूक करावी, जेणेकरून नगरपालिकांचा पैसा वाचेल आणि वेळी त्या ठिकाणी वाचणारे. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागामार्फत स्वच्छता मिशनांतर्गत बुलढाणा नगरपालिकेला घनकचरा व्यवस्थापनाकरता एक प्रकल्प देण्याची मागणी सुद्धा मी या ठिकाणी करत आहे. पाणी पुरवठा योजना आमची मंजूर झाली. इलेक्ट्रिक बिल दर वर्षाला वर्षाला अडीच कोटी भरावं लागतं, त्याच्यामुळे ती सौरवर घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. सौरचं अर्ध काम त्या ठिकाणी पूर्ण झालं, उर्वरित कामाकरता निधीची आवश्यकता आहे, ते जर जर झालं तर नगरपालिकेला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बिलाचा भरण्याचा जो ताण येतो तो येणार नाही. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, बुलढाणा शहरामध्ये नगरोत्थान योजनेअंतर्गत विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये निधी त्या ठिकाणी देण्यात आला.
बबनराव लोणीकर,
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एक मिनिटांनी झाला मला, एक मिनिट म्हणजे एक मिनिट पण नाही झाला मला बोलायला,
हा एक मिनिट बोला.
पुन्हा बोलू द्या ना जरा, एक मिनिट पण नाही झाला बोलायला मला.
संजय बबनराव एक बोला
आम्ही आधीपासून सांगतो की एक एक घंटा तुम्ही त्यांना बोलत देता, त्यांना आवडत नाही, आणि आम्ही म्हणायला बसलो की तुम्ही एक मिनिटामध्ये आम्हाला गप्प बसवता.
बोला गायकवाड बोला.
नगरोत्थान आणि वैशिष्ट्यपूर्ण योजनांच्या माध्यमातून जी कामं झाली पण त्याच्या देयकाची रक्कम अजून शासनाकडे देणं बाकी आहे, ती देण्याचे ती देण्यात यावी. त्याचबरोबरीनं पंधरावा वित्त आयोगाचं अनुदान गेल्या तेवीस आणि चोवीसचं अ वर्ग नगरपालिका, ब वर्ग नगरपालिका, क वर्ग नगरपालिका या कोणत्याही नगरपालिकेला हे केंद्राचं अनुदान या ठिकाणी आलेलं नाही आहे. त्यामुळं त्याचा पाठपुरावा करून तो निधी नगरपालिकेला मिळवून देण्यासंदर्भात शासनाने प्रयत्न या ठिकाणी करायचे आहे.
आपका ही अभी उसके बाद में आपका ही नाम है,
नगरपालिका बुलढाणा शहराची हद्द एकोणीसशे पंच्याण्णव साली वाढली.
आपके
त्यामधल्या ज्या काही निवडणूक आयोगाच्या अडचणी होत्या ना, ग्राम विकास विभागाचा जी आर होता तो मी बदलला, परंतु अजूनही त्याची घोषणा त्या ठिकाणी होत नाही.
बबनराव के बाद आपके
ती करण्यासंदर्भात संबंधितांना आदेश शासनाने या ठिकाणी देण्यात यावे. भूमिगत भुयारी गटार योजनासह येळगाव पर्यटनाचा वैशिष्ट्यपूर्णचा निधी सुद्धा शासनाने त्या ठिकाणी रिलीज करावा. पाणी पुरवठ्याची बाब क्रमांक दोनशे शहात्तर, दोनशे सत्याहत्तर, चारशे बत्तीस, चारशे चौतीस आणि पान क्रमांक एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, तीनशे एक, तीनशे दोन. बुलढाणा जिल्ह्यातल्या जेवढ्या पाणी पुरवठ्याच्या योजना गुलाबराव पाटील साहेबांच्या खात्याच्या मार्फत जवळ झाल्या, माझ्या मतदारसंघात एकशे पासष्ट पैकी एकशे चौवेचाळीस योजना पूर्ण त्या ठिकाणी झाल्या. पण ह्या योजना चालवण्याकरता टॅक्स जो नागरिक भरतात तो नागरिक टॅक्स भरत नाही. पर्यायाने एम एस सी बी सारखा लाईन कट करते आणि त्या योजना पुढे बंद पडतात. आणि म्हणून ह्या सगळ्या योजना सर्व जर भविष्यात गेल्या घेतल्या गेल्या तर ह्या टॅक्स वसुलीचा विषय हा थांबून जाईल आणि त्या योजना बंद पडणार नाहीत. शिवाय पाणी पुरवठ्याच्या योजना चालवण्यासाठी जल जीवन मिशन कार्यक्रम अंतर्गत बऱ्याच प्रादेशिक योजनांचे कामं चालू आहेत. त्या पूर्ण झाल्यानंतर आपण शिखर समिती तयार करून शिखर समितीमार्फत योजना चालवावी असे शासनाचे धोरण आहे. परंतु शिखर समितीमार्फत योजना चालवणे शक्य नाही, त्यामुळे प्रादेशिक योजना या शासनाच्या मार्फतच चालवण्यात याव्या अशा प्रकारचा देखील निर्णय शासनाने या ठिकाणी घ्यावा. शेवटचा अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजना गृहनिर्माण विभाग बाब क्रमांक दोनशे शहात्तर आणि दोनशे सत्याहत्तर, पृष्ठ क्रमांक एकशे सत्याहत्तर आणि एकशे अठ्याहत्तर, प्रधानमंत्री आवास योजना घरकुल योजना पार्ट टू या योजनेची शासनाचा हिस्सा महाराष्ट्र सरकारचा एक लाख, केंद्राचा दीड लाख, यामध्ये घरांचं बांधकाम होत नाही. अध्यक्ष महोदय, आमच्या घरात आम्ही टॉयलेट बांधतो तर आम्हाला टॉयलेट बांधायला दहा दहा लाख लागतात आणि आम्ही घरकुल बांधताना अडीच अडीच लाखाची अपेक्षा करतो. सिमेंटचे भाव वाढले, रेतीचे भाव वाढले, मिस्त्रीचे भाव वाढले, एवढ्यामध्ये घरकुल होत नाही. आणि त्याच्यामुळे शासनाने आपला हिस्सा त्याच्यामध्ये आणखी एक लाखाचा वाढवावा व त्याची रक्कम अडीच लाखावरनं तीस साडेतीन लाखापर्यंत न्यावी, ही माझी या ठिकाणची मागणी आहे. आणि आमच्या शहरामध्ये भिलवाडा, कैकाडीपुरा, मातंगवाडा, आंबेडकर नगर, शिवाजीनगर, इंद्रनगर, भीमनगर, क्रांतीनगर, संभाजीनगर, इक्बालनगर, मिलिंदनगर, सायतोंडनगर सर्व झोपडपट्ट्यांमध्ये आम्ही घरकुलांचा बांधण्याचं आम्ही नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे.
बबनराव
त्याचे सुद्धा घरकुलाचे घरकुल मंजूर करण्यात यावे हीच मागणी मी या निमित्तानं आपल्यासोबत करत आहे.
बबनराव.
धन्यवाद.